दुःखाची घटना आहे बरं का, एकदम दुःखद घटना आहे तुमच्यासाठी. आज 5 दिवस झालं कार्तिक हरवला होता. सगळ्यांपर्यंत व्हिडिओ पोचवला होता. कुठं जर कार्तिक सापडला तरी आम्हाला कळवा, सांगा. सगळ्यांनी प्रयत्न केलं मनापासून, पण काय कुठं मेळ लागला नाही कार्तिकचा. एवढं गुणी लेकरं होतो, बोलायचं काम नाही. पण अशी घटना घडली आता की तुम्हाला सांगू शकत नाही शब्दात. ज्या गोष्टीचा कधी विचार केला नव्हता ती गोष्ट घडली. <clears throat> मला फोन आला घरनं सकाळी 10 वाजता की असं असं एका कॅनेलमध्ये मृत सापडलं आहे, पण त्याची काही ओळख नाही असं सांगितलं आहे. मग पालथं तोंड टाकून पडलेलं होतं लेकरू. लय आम्ही अपेक्षा धरली होती अहो, सगळ्यांनी अपेक्षा धरली होती की म्हणलं कार्तिक नसावा ती, कार्तिक नसावा. पण व्हायचं ती झाली गोष्ट मंडळी. कवा टाकलंय काय ते कोणाला काय माहीत नव्हतं. मंगळवारी लेकरू गायब झालेलं, आज 5 दिवस झालं, आज सापडलं. कोण अज्ञात माणूस होता, त्या रस्त्यानं जात होता. घटना घडली आरण तुळशी रस्ता. आरण ते तुळशी रस्त्यानं जाताना पुढे एक कॅनेल लागतो आणि त्या कॅनेलपासून डाव्या हातानं डांबरी जातो या. एकदम सुमसात जागेच्या कडेला कॅनेल आहे आणि पाणी बिणी काय नाही त्याच्यात, कोरडा कॅनेल आहे. आडबाजूला कोणाचा आवाज येऊ नये, काय होऊ नये अशा प्रकारे त्या ठिकाणी नेलं लेकराला. हाल केल्या ते लेकराचं मैंदर. <clears throat> पोलीस प्रशासनानं कुत्रे आणले होते, कुत्र्याने ते माग हुडकून काढलं. लेकराला फिरू फिरू मारलं या नासक्याने कोणाचा केलंय त्याला देव सजा द्यावा. <clears throat> लांब लांब फिरवलंय लेकराला, ते कुत्रं फिरलंय तसं सगळ्या गोष्टी. <clears throat> असं चांगलं 200-300 मीटर अंतरावर लेकरू पळत होतं का काय काय माहिती. कुठं चेपल गवली, कुठं काय गवलं. पुन्हा चाकू पडलं होतं, 2 चाकू गावले ते या. आणि असं उंच टेंगावून गडगडत लेकराला खाली ढकलून दिलं या. तसंच लेकरू असं तोंडावर पडलेलं खालीच. सकाळी 10 वाजल्यापासून लोक सगळी दुनिया आलती तिथं. अख्ख्या तालुक्यातल्या पोलीस गाड्या आलत्या. 1000-2000 लोक होती.
मी काढलाय थोडा व्हिडिओ, दावतो तुम्हाला लोक किती होती बघा. पण मयत त्या ठिकाणचा फोटो वगैरे काय काढता आलं नाही. सगळी पोलीस होती, कोणाला जवळ जाऊ देत नव्हती, का तर कुत्रे असल्यामुळे ते मागमूरस बुजतात म्हणून कोणाला जवळ जाऊ दिलं नसतं. रस्त्याला त्या गाडी लावाय जागा नव्हता, इतकं माणूस बघायला आलतं. जी नाही तिथनं TV9ला सुद्धा बातमी, सगळ्या चॅनलवर बातमी आहे लेकराची आमच्या. आणि कार्तिकचा अशा गोष्टी घडायला नाही पाहिजे होत्या, सापडायला पाहिजे होता. हो, आशा लागली होती माहीत आहे का ती नाही म्हणून. बारकं लेकरू हाय आणि लय जाड मोठा माणूस असल्याने दिसतोय, खाली तोंड आहे, हात लावू देत नाही ती. पण लेकरू फुगलेलं होतं अहो, मोठं मोठंच्या मोठं भाड गड्यावर दिसायला लागलं, भादाच्या भाद फुगलं होतं लेकरू. आणि ओळखू नये म्हणून केसावर तोंडावर काय असे टाकलंय का काय टाकलंय, जाळलेलं होतं तोंड काळं सगळं. जवळ कोणाला जाऊ दिलं नाही. डोक्यावरची केस जळली होती, तोंड जळलं होतं. आणि तीच शर्ट अंगात, तीच बरमुडा अंगात होता, चपल्या तिथंच पडलेल्या लेकराच्या. आणि असा निर्गुण पद्धतीनं खून झालाय लेकराचा. अहो, खून केलाय करणाऱ्याला थोडी तरी कशी किवदाय आली नसेल की स्वतःचं लेकरू त्याच्यात बघितलं नसेल त्यांनी. किती तळमळीची गोष्ट आहे. करणाऱ्याला कसं काळीज नसेल थोडंसुद्धा, त्याला लाज वाटली नसेल. कसं करावं भांडण कुरूस ही राग लोभ माणसाने खरंच ही डोक्यात नाही घ्यायच्या गोष्टी. किती प्रॉब्लेम होत्या त्याने माहीत आहे का? माझा भाऊ तर तुम्हाला सांगतो ती बोलतच नाही कसलाच, काय त्याच्या त्याच्याच नादात आहे ती. तिथं जाऊन व्हिडिओ काढणार होतो मी, पण ती सिच्युएशनच वेगळी असते मंडळी. मस्त दावा म्हणलं तुम्हाला, वेगळंच वातावरण झालं तिथं गेलं की. बेभानी झाल्याने झालाय ती, काय त्याला कळत नाही. वहिनी तर पाणी पिले नाही, 5 दिवस झाला पाणीसुद्धा पिले नाही. त्यांना समजूत घातली ती नाही ती नाही म्हणूनच सांगितले माहीत आहे का. आता जवळ ती घरी येत नाही प्रेत, तवा येईल तवाच त्यांना कळणार आहे. त्यांना म्हणलं हे दुसरंच आहे माणूस, गडी माणूस आहे ती, आपला नाही पोरगा, अशी समजूत घातली या. तोंडचं पाणी पळाले सगळ्या दुनियाच्या, गाव सगळं हळहळतंय, आसपासची लोकं हळहळते ती. मला मैंदळा फोन येते ते सगळ्यांचं कुठनं बी दुनियातनं. लय वाईट झालं, तो काय पाहिजे होतं एवढं देवाने. काय बी हो का हात माय पडून मोडून पडलं तरी चालतं लेकरू, पण करणाऱ्याने सांगल म्हण केल्या बघा गोष्टी. ह्या 2-3 दिवस लेकरू फिरवलं आणि बघा ती काल रात्रीच काम केलेलं आहे असं अंदाजे. मग मोरस आहे तिथं हो, लेकराचं वाटाणे रक्त पडलेलं आहे, फिरवलेलं आहे.
लय धक्कादायक घटना घडली. कधी ह्या गोष्टीचा आयुष्यात कधी विचार करू शकत नाही अशी घटना घडली या. कार्तिक बाळा, तुला भावपूर्ण श्रद्धांजली सोन्या. आम्ही काय करू शकलो नाही तुझ्यासाठी, काय सुद्धा करू शकलो नाही आम्ही तुझ्यासाठी. लय प्रयत्न केला पण काय उपयोग झाला नाही. म्हणजे लेकरांना ध्यान द्या सगळ्यांनी आपापल्या, काय करते ती काय नाही. मस्केळकर असते ती, पण काय करते ती काय नाही ह्याच्यावरती बारीक लक्ष देत जावा, ध्यान देत जावा. आणि आपल्या भांडणाच्या वैरात नाही असल्या गोष्टी घडते त्या. आता भांडण तर कुणासंग नाही म्हणतोय ती, तर काय होईल ते होईल. आता कळवण मी तुम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून कशामुळे झालं, काय केलं, कुणी केलं, समोर येईल सगळ्या गोष्टी. आणि आता बरोबर 2 वाजता पंचनामा झाला आहे. 10 वाजल्यापासून चालू होता पंचनामा. लेकराला मारलेल्या चाकूही सापडल्या ते तिथंच. आता नेलं आहे सोलापूरला. केव्हा येते ते माघारी काय मग 6-7 वाजता. जर आसपास कोण येणार असेल त्यांनी व्हिडिओ बघा आणि या. आरणमध्ये एक 6-7 वाजता आरणमध्ये ते ब्रिजच्या जवळच आहे राहिला.
हा, झालं मोकळं झालं. हा, मग तेच म्हणलं, तिकडे गेला.